नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. नवीन जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. ENGINEERING विद्यार्थ्यांना संधी, 664 जागा भरल्या जाणार आहे. याची डिटेल माहिती काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. मुंबई महापालिकेत 664 इंजिनियरची भरती. मुंबई महापालिकेच्या कनिष्ठ अभियंता व दुय्यम अभियंता वर्गातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया पूर्ण होत आली असून या भरतीची जाहिरात लवकरच प्रकाशित केली जाणार आहे. पालिकेतील 664 रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन भरती परीक्षा घेण्यासाठी IBPS या संस्थेची नेमणूक यापूर्वीच करण्यात आली आहे. त्यामुळे पुढील सर्व भरतीची प्रक्रिया करून सरकारच्या मान्यतेनंतर जाहिरात प्रसिद्ध होईल. बघा, ही जाहिरात लवकरच प्रसिद्ध होईल. कनिष्ठ अभियंता व दुय्यम अभियंता या संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरली जातात. त्यात कनिष्ठ अभियंता सिव्हिल 236 पदे, कनिष्ठ अभियंता, दुय्यम अभियंता सिव्हिल, दुय्यम अभियंता वास्तुविशारद ही सर्व पदे भरली जाणार आहे. भरती संदर्भात आरक्षण तसेच बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सक्षम प्राधिकरणाच्या पातळीनंतर ही प्रक्रिया राबवण्यात येणार असून ती अंतिम टप्प्यात आहे. पुढील 15 ते 20 दिवसात प्रक्रिया पूर्ण होऊन जाहिरात प्रसिद्ध होईल. भरतीसाठी 1.25 लाख अर्ज प्राप्त होतील असा अंदाज आहे. ऑनलाईन परीक्षेची प्रक्रिया तसेच निकाल यासाठी सुमारे 6 कोटी रुपये खर्च आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे. 664 इंजिनिअरिंगची भरती होणार आहे आणि ही जाहिरात आता लवकरच प्रसिद्ध होईल. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.